Hi, good morning. हा आहे कोल्हापूरच्या शूटचा दिवस दुसरा आणि शेवटचा. आज रात्रीच मी मुंबईला जायला निघणार आहे आणि माझं नशीब इतकं छान आहे की आज माझं शूटच लागलं रंकाळ्याला. त्यामुळे छान निसर्गाची मजा घेत आजचं शूट सुरू झालं आहे. आज सेटवर एक आजी आल्या पेरू घेऊन.
थांबा, मोठे नाही ना, थांबा. नाही नाही नाही, घ्या राहून, तसं काही नाही. बघा, सगळं मोठंच उचललं आता.
मस्तपैकी एक पेरू खाल्ला, तोपर्यंत नाश्तासुद्धा आला आणि मग मी खाल्ले फेमस आप्पे, ते सुद्धा असे मस्त तलावाच्या काठी. आणि मग तिथून आम्ही निघालो आमच्या पुढच्या लोकेशनला, म्हणजेच कोल्हापूर चित्रनगरीला. मी पहिल्यांदाच कोल्हापूर चित्रनगरीमध्ये शूट केलं आणि इथे खूप सुंदर सेट बांधले आहेत आणि खूप मोठी जागा आहे. इथल्या सरस्वती वाड्यामध्ये आम्ही थांबलो होतो आणि तिकडच्या जवळच्या एरियामध्ये आम्ही आउटडोअर शूट करत होतो. तर तो सरस्वती वाडासुद्धा फारच सुंदर होता. शूटिंगच्या आणि तयार होण्याच्या सगळ्या धावपळीमध्ये मला वाडा प्रॉपरली शूट करता आला नाही आहे, पण एकंदर बाहेरनं तुम्हाला अंदाज आला असेल, असा छानसा हा वाडा बांधला आहे. बरं, हा आहे सत्या आणि सत्याने आमच्यासाठी खूपच छान फिश थाळी ऑर्डर केली होती. पोटभर जेवण आणि मस्त शूट झाल्यानंतर फायनली माझं पॅकअप झालं आणि मग मी रात्री निघाले बस स्टँडवर जायला. झोपण्याआधी मी मस्तपैकी आफ्टर लाईफचे 2 एपिसोड्स बघितले आणि मग मी थेट उठले ते गोरेगाव आल्यानंतरच. बसमधून उतरले, डिरेक्टली ऑटोमध्ये बसले आणि मग ऑटोमधून उतरताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली ती अशी. सकाळी मी पोहोचले मुंबईमध्ये आणि मी एक शहाणपणा करत व्हिडिओसुद्धा केला होता ऑटोमधून. आणि ऑटोमधून उतरताना माझ्या लक्षात आलं की अजून एक ट्रॉली बॅग कुठे आहे? तर ती राहिली होती बसमध्ये. मग मी ॲक्च्युली जागी झाले. बस ड्रायव्हरला फोन केला, सांगितलं असं असं झालं आहे वगैरे वगैरे वगैरे. फायनली माझी बॅग आता माझ्याकडे आली आहे. सौरभ घेऊन आला. जीवात जीव आला. नाहीतर मला बॅगच दिसत होती. म्हणजे मी घरी आल्यानंतर थोडा वेळ झोपले तर मला सगळी बॅगेची स्वप्न पडली. आणि ह्या नोटवरती हे कोल्हापूरचं शूट संपलं आहे. एक टँगी TV म्हणून ॲप येणार आहे किंवा आलं आहे, तर त्यावर तुम्हाला एपिसोड बघायला मिळणार आहे. त्याचा जो काही प्रोमो येईल तो मी तुम्हाला पाठवेन, म्हणजे इकडे टाकेन, तो तुम्ही नक्की बघायचा. तुम्ही तो एपिसोडसुद्धा बघायचा आणि तुम्ही मला सांगायचं कसं झालं आहे. Okay, bye.